नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या 2025 वर्षातील शेवटचा महिना डिसेंबर महिना सुरू आहे आणि 2026 हे वर्षही लवकरच सुरू होणार आहे. या वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. दरवर्षी मकर संक्रांतीची एक निश्चित तारीख ठरलेली असते. वर्षाच्या सुरुवातीला हा सण साजरा करायचा असतो. अनेकदा गोंधळ निर्माण होतो. यंदा 2026ची मकर संक्रांती 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी कधी साजरी करायची? ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्याचे मकर राशीत संक्रमण होते तेव्हा याला मकर संक्रांती असे म्हणतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार पुढच्या वर्षी 2026मध्ये मकर संक्रांती बुधवार 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. हा सण सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवितो, जो दीर्घ आणि उज्ज्वल दिवसाची सुरुवात दर्शवितो. सूर्यदेवाला समर्पित हा सण संपूर्ण भारतात पोंगल, उत्तरायण, माघ बिहू अशा वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो, ज्यामुळे उत्तरायणाची सुरुवात होते. सूर्याचा पवित्र उत्तरायण प्रवास. हिंदू श्रद्धेनुसार उत्तरायण हा अतिशय शुभ मानला जातो. तो आध्यात्मिक प्रकाश, सकारात्मक आणि अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. हा सण सूर्यदेवांशी संबंधित आहे आणि भक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रार्थना, पाणी आणि तिळाचे लाडू किंवा मिठाई अर्पण करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान आणि पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात ही कामे केल्याने अनेक पटीने जास्त फायदे मिळतात. मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला आवडतं. त्यामुळे संक्रांतीला हा सण महिलांसाठी खूप मोठा दिवस आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगडं पूजतात. सुगडं म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर विवाहित महिला एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरातच 5 सुगडं घ्यावेत. ते एका पाटावर ठेवावे. त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. मग सुगडीत बोरं, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, हरभरा, गूळ, तिळगुळ ठेवावे. यातील एक सुगडं आपल्या देवासाठी ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवसा करावा. सुगडं रामपाशी ठेवावे. एक सुगडं सवासणीला द्यावे व एक सुगडं कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात. त्यानंतर तिळाची गोडी पोळी घरात केली जाते, त्याचा देवाला नैवेद्य दाखवावा. आमच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रीने कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, या कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि बांगड्या घालण्याचे काय नियम आहेत, ही अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असे नक्की लिहा. मराठी पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजेच सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसेच संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीच्या नंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नात्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप प्रकारचे पुण्य प्राप्त होते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीचा खूपच महत्त्व आहे. आपण त्यांच्याबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. यामुळे एक सौभाग्यकारक सण म्हटला तरी सुद्धा चालेल. संक्रांतीनिमित्त महिला संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभ लहरी प्रदान करतात आणि काही रंग जे आहेत ते अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही 4-5 रंग आहेत जे शुभ मानले जातात आणि प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी सुद्धा हे रंग आहेत ते वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरवा चुडा भरत असते, नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या भरत असते. महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात, कारण त्यामुळे पतीचं आयुष्य वाढत असतं असं हिंदू धर्मामध्ये सांगितलं जातं. हिंदू शास्त्रात सांगत त्याच्याबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक प्रकारची वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूपच प्राधान्य दिलेलं आहे, महत्त्व दिलेलं आहे. ताणतणावाच्या प्रसंगी हिरवीगार झाडाकडे किंवा हिरवे गवताकडे पाहून मनसोक्त पाहिल्याने देखील आपलं मन जे आहे ते खूप शांत होतं, आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
त्याचबरोबर आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरून हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे ते आपल्याला समजतं. त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल त्या हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा देखील शुभ मानला जातो, कारण लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग हे तेजाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. बघा, आपण रोजची देवपूजा करताना सुद्धा किंवा कोणतीही पूजा करताना पाटावर लाल रंगाचे वस्त्र टाकत असतो, कारण की लाल रंग हा सर्व देवांना त्यांच्याबरोबर माता लक्ष्मींनाही शुद्ध अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यवतीतील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यवती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकूमधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडी अवश्य नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी किंवा भगव्या रंगाची साडी देखील नेसू शकता, कारण केशरी म्हणजे भगवा हा रंग हा सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी होते, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून अनेक अनेक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जरी नेसली तरी सुद्धा खूप छान प्रकारे ऊर्जा मिळणार आहे. त्यानंतर सर्वात स्त्री वर्गाचा आवडतीचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग बनवून आवडत असतो. हा रंग प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच रंग आनंदाचं प्रतीकसुद्धा आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय कितीही असो देखील ती त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होत असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्यामध्ये मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे वेगवेगळं असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी साडी नेसायची असेल तर तुम्ही अवश्य ती नेसू शकता. आपण आता जे काही तुम्हाला रंग पाहिले तेच रंग तुम्ही रंग आहेत, शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने सर्व रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात, आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याच्याबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाचे कपडे देखील घालू शकतात.
अशा साड्या देखील तुम्ही या दिवशी नेसू शकतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांत हा सण हा एकमेव असा सण आहे की ज्या दिवशी रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात किंवा रंगाची साडी आवर्जून घातली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. मग मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते, या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला रंगाची वस्त्रेने नुसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे या रंगाच्या वस्त्र हे आवश्यक आहे, ते उष्णता शोषून घेतं. मकर संक्रांती थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे देखील शरीरास खूप उपयुक्त असतात, म्हणून तीळ देखील या सणाच्या दिवशी प्रथा पडली आहे तीळ देण्याची. सर्व वर्षभरात कुणाशी भांडण झालं असेल तरी एकमेकांच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि मागचं सगळं विसरून जाऊया, त्यामुळे तिळगुळ दिलं जातं. हा संदेश देण्याची प्रथा आहे. असं या रंगाचं महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला या रंगाची साडी आवर्जून नेसू शकता, रंगाचे कपडे पण घालू शकता. पण तुम्हाला प्रश्न असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती दिवशी ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे त्या रंगाचे आपल्याला रंग वर्ज्य करायचा आहे. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते. ही पद्धत अगदी आपल्या पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांनी चर्चा असते, या वर्षीची संक्रांत कोणत्या रंगावरती आलेली आहे, संक्रांत कशावर आलेली आहे. तर यावर्षी म्हणजे 2026ला संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्या पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पिवळा रंग शुभ आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, अशुभ आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. फक्त या संक्रांतीच्या सणापुरता आपण देवीच्या दिवशी परिधान केलेले वस्त्र आपण त्या दिवशी साडीही घालायची नसते. त्यामुळे फक्त पिवळे वस्त्र सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे. बाकी तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी तुमच्या वापरू शकता, जसं की हळदी कुंकू, हळद असेल तर सोन्याचे दागिने असतील किंवा काही गोष्टी असतील त्या तुम्ही वापरू शकतात. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या दिवशी परिधान करायचे नाही. या संक्रांतीला तुम्हाला तुमच्या मुलीला किंवा सुनेला सुद्धा ओवसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी देऊ नका किंवा लहान मुलांना देखील पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका. असं तर पिवळ्या रंगाचे खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर म्हटलं जातं. पण आपल्याला या संक्रांतीच्या सणापुरतं जेवढं एक दिवस किंवा संक्रांतीचे 3 दिवस आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. साड्याबरोबर संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा प्रथा आहे, पद्धत आहे. पूर्वीपासून आपली आजी असेल, आई असेल तर त्या संक्रांतीला म्हणा किंवा नागपंचमीला म्हणा, अशा सणाला ह्या बांगड्या भरत असतात. तर आपल्याला देखील या ठिकाणी बांगड्या भरायच्या आहेत. आता आपण बांगड्या भरायला कासाराकडे जात नसलो तरी आपण दुकानातून संक्रांतीसाठी नवीन बांगड्या विकत घेत असतो. तर आपण घ्यायलाच हव्या. 16 शृंगारामध्ये बांगड्याचा समावेश असतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रामध्ये बांगड्यांनासुद्धा खूप विशेष महत्त्व दिलेलं आहे. आणि संकट संक्रांत म्हटलं की स्त्रिया छान तयार होतात, छान घालतात, साड्या घालतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात. त्यामुळे आपल्या हातात काचेच्या किंवा दोन दोन का होईना बांगड्या असायलाच पाहिजेत. शक्यतो तुम्ही काचेच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा आणि त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर उत्तमच राहील, कारण ही हिरवी बांगडी हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढत असतं असं म्हणणं आहे, असं पण म्हणतात. म्हणजेच सौभाग्यवती स्त्रीने वृद्धी होते, वाढ होते, हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या, हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्की घाला. बांगड्या घालताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घाला. अशा बांगड्या एक आपापल्या घालायच्या आहेत, त्या आपापल्या नियमानुसार घालायच्या आहेत. म्हणजे एका हातात आपल्याला एक जास्त बांगडी चढती घालायची आहे. बघा, जरी कासाराकडे आपण गेलो तर, भरायला गेलो तर ते सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बांगड्या भरत असतात. कासार एका हातामध्ये बांगडी जास्त घालतात, पण आपणच घरच्या घरी जर घालणार असाल तर आपल्याला एक बांगडी हातामध्ये जास्त घालायची आहे. किंवा तुम्ही <coughs> किती पण घालू शकतात. 12 एक डझन म्हणजे 12 घातल्या तरी चालतील, 13 घातल्या तरी चालतील, घालायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही शक्यतो या पद्धतीने नक्की बांगड्या घाला. हातात घालताना मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या चुकूनही घालू नका, वापरू नका. बांगड्या घालत असताना पिचक्या बांगड्या हातामध्ये चुकून देखील ठेवू नका. बांगड्या जर पिचकलेल्या असतील तर ते त्वरित हातातून बाहेर करा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला जर हा माझा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. पुढे व्हिडिओ भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.